नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. ह्या व्हिडिओमध्ये आपण अगदी वेगळ्या पद्धतीची भाजी आणि वेगळ्या पद्धतीचा आपण पराठा बनवणार आहोत. याला खूप सारे नावं आहेत, तर चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी काही भाज्या कापून घेतलेल्या आहेत, त्याच्यामध्ये आहे बटाटा. बटाटाचं मी साल काढून अशा प्रकारे कापून घेतलेला आहे, मोठ्या मोठ्या साईजमध्ये कापायचा आहे. त्याच्यानंतर कांदा, टोमॅटो आणि इथे matar मी सोलून घेतलेले आहेत. तर matar एक वाटी घेतलेले आहे. तुम्हाला जेवढी भाजी बनवायची आहे त्याच्यानुसार तुम्ही आलू, टोमॅटो, matar याचं कमी जास्त करू शक करून घेऊ शकता. त्याच्यानंतर इथे गॅसवर एक कढई ठेवली आहे, त्याच्यामध्ये एक चमचा तेल टाकलेलं आहे. तेलामध्ये मी अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे कडवून घेतलेले आहेत. त्याच्यानंतर इथे तीन ते चार लसणाच्या पाकळ्या अशा प्रकारे कापून टाकलेल्या आहेत, तुम्ही ठेचूनही टाकून घेऊ शकता. तर लसणाच्या पाकळ्या छान आपल्याला कडवून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर इथे मी एक चमचा कलोंजी टाकलेली आहे. कलोंजी पण तेलामध्ये छान कडल्या गेलेली आहे. तर सगळं मिक्स करून घेतलेलं आहे मी तेलामध्ये. आता आपल्याला टाकायचं आहे जे कांदा आपण कापून ठेवला होता मोठ्या मोठ्या साईजमध्ये, बटाटा पण आपण साल काढून अशा प्रकारे मोठ्या साईजमध्ये कापून घेतलेला आहे. ते दोन्ही आपल्याला आत्ताच इथे टाकून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे मी ते टाकून घेत आहे आणि आपल्याला तेलामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. पाणी अजिबात टाकायचं नाही, फक्त तेलामध्ये आपल्याला ह्याला परतून घ्यायचं आहे. तर पाहू शकताय मी अशा प्रकारे छान मिक्स करून घेते आहे तेलामध्ये. गॅसची फ्लेम स्लो ठेवा, नाहीतर मग करपू शकतं. तर पाहू शकताय मी छान असं मिक्स करून घेतलेलं आहे बटाट्याला आणि कांद्याला. आता आपल्याला झाकण ठेवायचं आहे, गॅस स्लो ठेवायचा आहे आणि दोन मिनटं ह्याला वाफवून घ्यायचं आहे. दोन मिनटं झालेले आहेत. दोन मिनटानंतर आपल्याला झाकण काढायचं आहे. पाहू शकताय थोडंसं वाफल्या गेलेले आहेत आणि मऊ पण पडलेले आहेत. आपल्याला फक्त मिक्स करून घ्यायचं आहे अशा प्रकारे आणि आपल्याला अजून असं झाकण लावून ठेवायचं आहे. अजून दोन मिनटं याला छान वाफूयात, म्हणजे छान असे मऊ पडेल कांदा आणि बटाटा. तर पाहू शकताय अजून मी काढलेलं आहे झाकण. दोन मिनटानंतर गॅसची फ्लेम स्लो ठेवा, नाहीतर मग करपतं. आता दोन मिनटानंतर मी अजून याला अशा प्रकारे मिक्स करून घेते. पाणी अजिबात टाकायचं नाही आपल्याला, फक्त तेलामध्ये ही प्रोसेस करून घ्यायची आहे. आणि अजून दोन मिनटानंतर मी झाकण ठेवलेलं आहे. नंतर झाकण काढलेले पाहू शकताय आपला कांदा आणि बटाटा आहे ते छान शिजल्या गेलेले आहेत, एकदम असे मऊ पडलेले आहेत. आता इथे मी टाकणार आहे टोमॅटो, जे इथे मी एक मोठा साईजचा टोमॅटो कापून घेतला होता तो मी टाकणार आहे. तर मो टोमॅटो पण मी मोठ्या मोठ्या साईजमध्येच कापून घेतलेला आहे. आता टोमॅटो टाकून पण आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर इथे एक वाटी आपल्याला matar टाकून घ्यायचा आहे. matar पण छान तेलामध्ये मिक्स करून घेऊयात.
आता matar पण तेलामध्ये छान मिक्स झालेला आहे. आता अगदी थोडंसं मीठ टाकूयात, म्हणजे आपलं टोमॅटो जे आहे ते लगेच मऊ पडेल. मिठाने टोमॅटो लगेच मऊ पडतो. आता आपण मीठ छान मिक्स करून घेऊया त्या भाजीमध्ये. आता मीठ छान मिक्स झालेलं आहे या भाजीमध्ये. अजून झाकण ठेवून याला तीन ते चार मिनटं वाफवून घेऊयात, म्हणजे सगळ्या भाज्या ज्या आहेत छान शिजतील. तर पाहू शकताय तीन ते चार मिनटं झाकण लावून ठेवलं होतं, सगळ्या भाज्या छान मऊ पडलेल्या आहेत. आता आपल्याला ही भाज्या मस्त शिजल्या गेलेल्या आहेत. गॅसची फ्लेम अगदी स्लो ठेवा आणि आपण मसाला तयार करूयात. तोपर्यंत इथे मी अजून झाकण ठेवतीये आणि मसाला तयार करून घेऊयात. तर मसाला तयार करण्यासाठी इथे एक घेतलेला आहे मी सब्जी मसाला, त्याच्यानंतर गोडा मसाला, काश्मीरी रेड चिली पावडर आणि लाल तिखट, बस एवढेच मसाले मी घेतलेले आहेत. आता ह्या मसाल्यांमध्ये आपल्याला टाकायचं आहे पाणी आणि याचं छान मसाल्याचं बॅटर बनवून घ्यायचं आहे. असं केल्यानंतर छान आपल्या जे भाजीला आहे ते ग्रेव्ही तयार होते. पाहू शकताय आपला छान मसाला हा रेडी आहे. आता हा मसाला आपल्याला भाजीमध्ये टाकायचा आहे. आता झाकण काढूयात आणि हा मसाला जो आहे ते भाजीमध्ये टाकून घेऊयात. आता पूर्ण भाजीमध्ये हा मसाला मिक्स करून घ्यायचा आहे. तर हा पाहू शकताय मसाला टाकल्यानंतर एकदम भाजीचं टेक्स्चर चेंज झालेलं आहे आणि कलरही चेंज झालेला आहे. आता छान मसाला टाकून मिक्स करून घेतलेला आहे, पण मसाला कच्चा आहे म्हणून आपल्याला अजून मसाला शिजवण्यासाठी दोन मिनटं झाकून ठेवायचा आहे. दोन मिनटं झाकून ठेवलेलं आहे. दोन मिनटानंतर झाकण उघडलं. आता मसाला आणि भाजी छान शिजल्या गेलेल्या आहेत आणि सगळीकडे मसाला हा आतपर्यंत गेलेला आहे. त्याच्यानंतर कोथिंबीर टाकलेली आहे आणि मिक्स करून घेतलेला आहे. आणि आपली ही भाजी रेडी आहे. अगदी साधी सोपी, बिलकुल पाणी टाकलेलं नाही आणि एक चविष्ट तर खूपच झाली आहे. पाहू शकताय आपले मटारही छान शिजले गेलेले आहेत, आलू शिजल्या गेलेला आहे, सगळ्या भाज्या छान शिजल्या गेलेल्या आहेत. आपण बिलकुल पाणी टाकलेलं नाही आहे तरीही सगळ्या भाज्या छान शिजल्यात आणि आपली भाजीही छान तयार झालेली आहे. इकडे भाजी तयार झाली आहे तोपर्यंत आपण इकडे एक बॅटर बनवून घेऊयात. त्या बॅटर बनवण्यासाठी इथे मी दीड कप तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तर बाजारात सहज हे तांदळाचं पीठ मिळतं. त्याच्यानंतर एक चमचा त्याच्यामध्ये कलौंजी टाकलेली आहे. चवीप्रमाणे मीठ टाकायचं आणि भरपूर सारी कोथिंबीर टाकायची. कोथिंबीरने खूप छान दिसतं. कोणी याला घावणं पण म्हणतात, तांदळाचे बनवतो, पण आपण इथे अगदी वेगळ्या पद्धतीने बनवतोय. त्याच्यानंतर भरपूर सारं पाणी टाकायचं आहे आपल्याला आणि पातळ असं ह्याचं बॅटर करून घ्यायचं आहे. खूप पातळ आपल्याला याचं बॅटर करायचं आहे.
पाहू शकता एकदम पातळ असं मी बॅटर बनवून घेतलेलं आहे. तर अशा प्रकारे आपल्याला ही कन्सिस्टन्सी पाहिजे, इतकं पातळ मी बनवून घेतलेलं आहे. अजून थोडंसं पाणी टाकलं तरीही चालेल. आता हे आपलं बॅटर रेडी झालेलं आहे. त्याच्यानंतर गॅसवर एक मी फ्राय पॅन ठेवलेला आहे. त्याच्याला आपल्याला तेल ग्रीस करून घ्यायचं आहे, तेल लावून घ्यायचं आहे. आता पॅन थोडा गरम होऊ द्यायचा आहे. पॅन मस्त गरम झाल्यानंतर तांदळाचं पीठ लगेच खाली जाऊन बसतं, पण आपल्याला सतत अशा प्रकारे हलवत टाकायचं आहे. मी हातानंच टाकते, तुम्ही पळीच्या साहित्याने, चमच्याच्या साहित्याने कशानेही टाकू शकता. तर हाताने छान असं पडतं, पाहू शकताय तुम्ही. तुम्ही ही रेसिपी कोणत्याही तव्यावर बनवून घेऊ शकता. तुमच्याकडे हा तवा नसेल तर डोसा तव्यावर, तुम्ही दररोज चपाती जे बनवतात ना त्या तव्यावर जरी बनवलं तरी हे लगेच उठतो, ह्याला जास्त काही हे लागत नाही. तर अशा प्रकारे मी छान टाकून घेतलेलं आहे हे बॅटर. आता आपल्याला झाकण ठेवायचं आहे. झाकण ठेवून आपल्याला गॅस स्लो ठेवायचा आहे आणि दोन मिनटं छान याला वाफवून घ्यायचं आहे. दोन मिनटानंतर झाकण काढलेलं आहे. पाहू शकताय आपला हा घावन किंवा डोसा, तांदळाचा डोसाही बनवू शकता तुम्ही, रेडी आहे. दुसऱ्या साईडने पण भाजून घेऊयात, नाही घेतला तरीही चालेल. छान असा एका साईडने भाजलेलाच आहे. आता मी याला बाहेर काढून घेते. पाहू शकताय आपला घावन किंवा डोसा रेडी आहे. एकदम झटपट असा झालेला आहे. अशाच प्रकारे आपल्याला दुसराही बनवून घ्यायचा आहे. मी अशाच टाकून घेते, सगळे असे बनवून घेतलेले आहेत मी. असं टाकून आपल्याला अजून झाकून ठेवायचं आहे दोन मिनटं आणि आपली ही ही रेसिपी रेडी होईल लगेचच. तर पाहू शकता मी अशा प्रकारे बनवून घेतलेले आहेत, किती वाईट वाईट झालेले आहेत. त्याच्यानंतर आपली भाजी खूपच मस्त झाली आहे. पाहू शकताय सुकी भाजी बनवली आहे मी. ग्रेव्ही बनवायचं असेल तर तुम्ही पाणी ॲड करू शकता. ती साधी सोपी आणि चवीला अप्रतिम लागते. नक्की ट्राय करा. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये स-, नक्की सांगा आणि सबस्क्राईब करा.